हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आपण आपल्या दररोजच्या जेवणामध्ये खूप साऱ्या भाज्या खातो आणि भाज्या या आपल्या जेवणाचा एक अविभाज्य घटक आहेत. त्यामुळे तुम्हाला भाज्या खाण्याचं महत्त्व हे खूप चांगल्या प्रकारे माहीत असेल. पण आज मी तुम्हाला एका अशा भाजीबद्दल सांगणार आहे की जिला आयुर्वेदामध्ये अमृत म्हटलं गेलेलं आहे आणि ती भाजी आहे शेवग्याची भाजी. शेवग्याचे झाड हे त्याच्या मुलापासून त्याच्या शेंगांपर्यंत खूप फायदेशीर असते. आयुर्वेद तज्ञांच्या नुसार शेवग्याच्या झाडाची पाने, फले, फुले, साल आणि इतर अनेक भाग आपण वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकतो. फ्रेंड्स, तुम्हाला माहीत नसेल की तीनशेहून अधिक रोगांवर शेवग्याची भाजी खाऊन उपचार केले जाऊ शकतात. अशी ही गुणकारी शेवग्याची भाजी खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. शेवग्याची भाजी खाण्याचा पहिला फायदा आहे हाडे आणि दात मजबूत होतात. शेवग्याच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे आपले हाडे मजबूत होतात आणि त्याचबरोबर आपले दातही मजबूत होतात. आणि यामुळे शेवग्याची भाजी लहान मुलांना खायला देणं हे खूप फायदेशीर मानलं गेलेलं आहे. त्यानंतर शेवग्याची भाजी खाण्याचा दुसरा फायदा आहे लठ्ठपणा कमी होतो. लठ्ठपणा आणि शरीरावर वाढलेली चरबी कमी करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा खाणे हा एक फायदेशीर उपाय मानला जातो. शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतं आणि हे फॉस्फरस आपल्या शरीरातील अतिरिक्त कॅलरी कमी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे जी आपली चरबी आहे ती पण कमी होते आणि चरबी कमी झाल्यानंतर आपला जो लठ्ठपणा आहे तो पण कमी होतो. त्यानंतर तिसरा आहे श्वसनासंबंधीच्या समस्या दूर होतात. जर तुम्हाला कफ झाला असेल आणि तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर तुम्ही एक कप शेवग्याच्या शेंगांचा सूप प्या. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेली तत्वे श्वसन मार्गातील टॉक्सिक तत्व कमी करण्यास मदत करतात. अस्थमा आणि फुफ्फुसांच्या आजारांमध्येही शेवग्याच्या शेंगा ह्या उत्तम नैसर्गिक उपाय म्हणून काम करतात. त्यानंतर आहे इन्फेक्शन पासून बचाव होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असतात आणि त्यामुळे वेगवेगळे इन्फेक्शन आणि त्या इन्फेक्शन पासून होणारे आजार यांपासून आपला बचाव होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन असतात, त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. शेवग्याची भाजी ही आपले हृदय सुद्धा निरोगी ठेवते. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर तुम्ही नक्की शेवग्याची भाजी खा. शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे तुमचा जो कोलेस्ट्रॉल आहे तो नक्की कंट्रोलमध्ये राहील. शेवग्याच्या शेंगांमध्ये आपल्या शरीरातील साखरेची पातळी कमी करण्याची क्षमता असते. जर आपल्या शरीरामध्ये साखरेची पातळी कमी राहिली तर आपलं जे हृदय आहे ते नक्की निरोगी राहील. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे आपली जी पचनसंस्था आहे ती चांगल्या प्रकारे काम करते. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि त्यामुळे आपली जी पचनसंस्था आहे ती मजबूत होते. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे आपल्या आतड्यांची चांगल्या प्रकारे स्वच्छता होते आणि ते चांगल्या प्रकारे काम करतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स असतात आणि त्यामुळे आपल्या पचनसंस्थेला सुरळीत काम करण्यास मदत होते. शेवग्याची भाजी डायबिटीसचा त्रास कमी करते. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर शेवग्याची भाजी ही तुमच्यासाठी रामबाण उपाय आहे. शेवगा हा रक्तातील शुगर कमी करण्यासाठी मदत करतो, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्या रक्तातील शुगर कंट्रोलमध्ये राहायला मदत होईल.
शेवग्याची भाजी रक्तातली शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत करते. जर तुम्हाला डायबिटीज असेल आणि जर तुमची शुगर वाढलेली असेल तर तुम्ही नक्की शेवग्याची भाजी खा. शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे तुमची जी शुगर लेवल आहे ती कंट्रोलमध्ये राहील. रक्त शुद्धीकरण होण्यासाठी शेवग्याची भाजी फायदेशीर ठरते. शेवग्याच्या भाजीमध्ये एक पॉवरफुल अँटीबायोटिक एजंट असतो जो रक्त शुद्धी करण्यासाठी मदत करतो. शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे केस आणि त्वचा चमकदार होतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये संत्र्यापेक्षा पण जास्त व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपल्या त्वचेला तेज येण्यासाठी मदत होते. शेवग्याच्या भाजीमध्ये मुबलक प्रमाणात जीवनसत्वे असतात, त्यामुळे आपल्या केसांना आणि त्वचेला चमक येण्यास मदत होते. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे आपली जी त्वचा आहे ती चिरतरुण राहते आणि आपल्या चेहऱ्यावर डाग येत नाहीत. शेवग्याच्या शेंगांमध्ये अमिनो ॲसिड आणि फॉलिक ॲसिड सुद्धा मोठ्या प्रमाणावर असते, ज्यामुळे आपली जी त्वचा आहे ती हायड्रेट राहते. शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे उंची वाढते. वाढत्या वयातल्या मुलांना शेवग्याची भाजी खाऊ घातल्यास त्यांची जी उंची आहे ती भरभर वाढते. असं म्हणतात की शेवग्याच्या शेंगांची भाजी खाल्ली की मूल हे काटक आणि शेवग्याच्या शेंगांसारखं उंच होतं. शेवग्याची भाजी ही केसांच्या वाढीसाठी सुद्धा उपयुक्त असते. शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवनसत्व असतात, जी केसांच्या वाढीसाठी उपयुक्त असतात. त्याचबरोबर तुम्ही शेवग्याचा पाला सुकवून तो वाटून त्याची पावडर बनवून तुमच्या केसांना लावू शकता, त्यामुळे तुमच्या केसांची वाढ ही खूप चांगल्या प्रकारे होईल. शेवग्याच्या शेंगांची भाजी खाल्ल्यामुळे रोग प्रतिकारशक्ती वाढते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवग्याच्या शेंगांच्या भाजीमध्ये संत्र्यापेक्षा पण जास्त व्हिटॅमिन सी असतात आणि त्यामुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होत नाहीत आणि जी आपली रोगप्रतिकारशक्ती आहे ती चांगली राहते. शेवग्याच्या शेंगांची भाजी पुरुषांची लैंगिक समस्या दूर करण्यास मदत करते. अमेरिकन जर्नल ऑफ न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार शेवग्याच्या शेंगांची भाजी ही पुरुषांची प्रजनन क्षमता वाढण्यासाठी खूप चांगली आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की शेवग्याची जी फुलं असतात ती पुरुषांचे शुक्राणू आणि त्यांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी खूप मदत करतात. ज्या पुरुषांना लैंगिक समस्या आहेत त्यांनी शेवग्याच्या शेंगांची भाजी, पानांची भाजी, फुलांची भाजी नक्की खावी. शेवग्याची भाजी ही गर्भवती महिलांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवग्याच्या शेंगांच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि त्यामुळे गर्भवती महिलांच्या शरीरामध्ये दुधाची जी पातळी आहे ती चांगली राहते. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगांच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात, अमिनो ॲसिड असतो, फॉलिक ॲसिड असतो, फायबर्स असतात, त्यांना हवी असणारी सर्व खनिजे असतात आणि मोठ्या प्रमाणात जीवनसत्वे सुद्धा असतात. म्हणून गर्भवती महिलांसाठी शेवग्याची भाजी हे वरदानच आहे. त्याचबरोबर शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे मुतखड्याचा त्रास कमी होतो आणि डोकेदुखी सुद्धा दूर होते. फ्रेंड्स, मी तुम्हाला शेवग्याची भाजी खाण्याचे फायदे सांगितलेले आहेत, पण शेवग्याची भाजी अतिप्रमाणात खाल्ल्याने काही तोटे सुद्धा होतात, मग ते पण मी आता तुम्हाला सांगणार आहे. गर्भवती महिलांनी अतिप्रमाणात शेवग्याची भाजी खाऊ नये. जर त्यांनी अतिप्रमाणात शेवग्याची भाजी खाल्ली तर त्यांना गर्भपाताचा धोका निर्माण होऊ शकतो. शेवग्याची भाजी अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे पित्तदोष वाढू शकतो, म्हणून मासिक पाळीच्या कालामध्ये शेवगा खाणे टाळावे. अतिप्रमाणात शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. यामुळे तणाव आणि नैराश्याच्या समस्या उद्भवू शकतात. लक्षात ठेवा फ्रेंड्स, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. जर तुम्ही शेवग्याची भाजी पण अतिप्रमाणात खाल्ली तर त्यापासून तुम्हाला नुकसान नक्की होईल.
फ्रेंड्स, मी आशा करते की जी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.